माझं नाव अरविंद किशनराव कांबळे, प्रदेश महासचिव, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी, महाराष्ट्र राज्य. आज मी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सगळेजण बघू शकता की या ठिकाणी नागरिक आपला संसार थाटून या ठिकाणी बसलेले आहेत. येत्या 14 एप्रिलला काही दिवसच या ठिकाणी बाकी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या काही दिवसा अगोदरच जातीवादी मनपा प्रशासनाने हर्सुल या ठिकाणी गट नंबर 216 आणि 17मध्ये गेल्या 10-15 वर्षापासून गायरान जमिनीवर ज्या अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी आपलं निवासी अतिक्रमण केलं होतं आणि त्या ठिकाणी गेल्या 10-15 वर्षापासून राहत होते, परंतु इथल्या मनपा प्रशासनाने दबावशाहीचा, झुंडशाहीचा, दादागिरीचा वापर करून इथल्या या सगळ्या गोरगरीब समाजाला त्या ठिकाणी त्या दिवशी बुलडोजर चालवून त्यांची घरं पाडून त्या ठिकाणी त्यांचे संसार उद्ध्वस्त करून ते संसार रस्त्यावर आणलेले आहेत. आपण बघू शकता की औरंगाबाद सारख्या शहरासमोर या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपलं बिराड आंदोलन इथल्या नागरिकांना करावं लागतं. हे आपल्या देशाचं अत्यंत मोठं दुर्दैव आहे. देशाला 77 वर्ष झालेली आहेत स्वातंत्र्य होऊन. या स्वातंत्र्य काळामध्ये काही नागरिक आजही स्वतंत्र झालेले आहेत की नाही हा आमच्या पुढे फार मोठा प्रश्न आहे. ही माणसं प्रश्न विचारताय की आम्ही या देशाचे नागरिक आहोत की नाही, आम्हाला या देशामध्ये मान सन्मान मिळणार आहे की नाही, आम्हाला या देशामध्ये माणूसपणाचं जीवन मिळणार आहे की नाही. आता ही माणसं गेल्या 6-7 दिवसापासून इथं रोडवर आपला परिवार, लेकरं बाळं, मुळं घेऊन ही भांडी बासनं तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. हे सरपण आहे, तिथं चूल आहे, यांच्या ह्या झोपड्या, 4 बांबूच्या झोपड्या लावलेल्या आहेत. या सगळ्या अशा उन्हाच्या परिसरामध्ये ही सगळी माझी भोळी भाबडी समाज बांधव इथं आपला संसार थाटून बसलेली आहेत. परंतु इथल्या गेंद्याच्या कातडीच्या निगरगट्ट सरकारला आणि इथल्या जिल्हाधिकाऱ्याला, प्रशासनाला आणि या शहराच्या पालकमंत्र्याला आणि इथल्या मनपा आयुक्ताला या लोकांचं काहीही देणं घेणं नाही. ही अधिकारी, कर्मचारी आणि पालकमंत्री या माणसांना किड्या मुंग्यासारखं, जनावरासारखं समजतात. म्हणून या लोकांचं म्हणणं असं की जर इथल्या देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक व्यक्तीला घर, शिक्षण, नोकरी देण्याची भाषा करतात, परंतु प्रत्यक्षामध्ये इथला दलित, आदिवासी, इथला आमच्या बहुजन समाजाला प्रत्यक्षात काहीच मिळताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही. जर आम्हाला आजही रस्त्यावर राहण्याची वेळ येत असेल, 7वा दिवस, 6वा दिवस आज या ठिकाणी आहे, परंतु इथलं कलेक्टर ऑफिसचं प्रशासन, जिल्हाधिकाऱ्यांचं आजपर्यंत इथं येऊन यांची परिस्थिती बघितलेली नाहीये.
ही लोक इथंच झोपतात, इथंच राहतात, इथंच खातात, आपल्या परिवाराचा निर्वाह इथंच करतात. आता यांची जगण्या मरण्याची प्रश्न निर्माण झालेले आहेत की नेमकं जर आम्ही कामालाच जाणार नाही, आमचा रोजगार निर्मिती होणार नाही, तर मग ही कुटुंब जगतील कशी? म्हणून हा आमच्या पुढचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. शासन प्रशासनाने थोडीशी लाज बाळगावी, इथल्या पालकमंत्र्यांनी थोडीशी लाज बाळगावी आणि या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांनी देखील थोडीशी लाज बाळगावी की आपल्या राज्यामध्ये एक मोठा समूह जो घराविना राहतो, ज्यांना घरं सुद्धा आज राहायला नाहीत. आणि म्हणून तुमच्या मोठमोठ्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्ही स्वतःची लाडकी बहीण म्हणता, परंतु तुमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी आज रस्त्यावर या ठिकाणी राहत आहे, त्यांना खाण्यासाठी अन्न नाही, राहण्यासाठी छप्पर नाही. मग तुमची लाडकी बहीण योजना बोगस आहे की नाही? केवळ निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींचं मतदान घेण्यासाठी आणि सरकार स्थापन करण्यासाठी तुम्ही लाडक्या बहिणीला लोभनं दिली, प्रलोभनं दिली आणि त्या माध्यमातून तुम्ही सरकारमध्ये आलात आणि सरकारमध्ये आल्यानंतर तुम्ही त्याच लाडक्या बहिणीचा पुन्हा गळा दाबण्याचं काम करताय, त्यांचे संसार रस्त्यावर आणण्याचे काम करताय. ही अत्यंत शर्मेची बाब आहे. मी या ठिकाणी सरकारचा जाहीर निषेध करतो आणि पालकमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही या शहराचे, या जिल्ह्याचे पालक म्हणून, तुम्ही यांचे कुटुंबाचे प्रमुख म्हणून तुम्ही तात्काळ या कुटुंबांना भेट देऊन यांची राहण्याची व्यवस्था करावी. जोपर्यंत यांना घरं मिळणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कायम असंच राहील. या ठिकाणी जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर उद्या आम्ही पालकमंत्र्याच्या घरासमोर हे आमचं बिराड आंदोलन त्या ठिकाणी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, जर त्या ठिकाणी देखील आम्हाला न्याय मिळाला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याची गंभीर दखल घ्यावी. आम्ही तुमच्या वर्षा बंगल्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. हा तुम्हाला बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचा इशारा आहे. हे शासन आणि प्रशासनानं गंभीर दखल घेऊन या सगळ्या लोकांची तात्काळ राहण्याची व्यवस्था करावी, यांची खाण्याची, यांच्या मुलाच्या शिक्षणाची, यांच्या रोजगाराची व्यवस्था करावी आणि आपण एक या राज्याचे चांगले मुख्यमंत्री आहात या माध्यमातून या राज्याला दाखवून द्यावं, एवढीच तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.